तोंड काढले त्यांनी तर बाहेर. ठीक आहे, इकडून तोंड काढ.
हे बघा, हे जे पहिले टायर आहे ना, त्याच्या बाजूलाच आहे.
आलं आलं म्हणून.
पुढचा टायर आहे ना अलीकडचा.
हे आला आपलं तसंच.
हो ना, दिसला तेव्हा तिथेच होता ना.
हा.
तुम्ही ओळखता ना?
हो, जरासा वायपर आहे.
दोन
हे टायर जे आहे ना फर्स्ट त्याच्या बाजूला जाऊन चिपकला आहे.
पलीकडनं आतल्या साईडने.
ठीक आहे. त्या ह्या ह्या टायरला ना?
हा जो पुढचा टायर आहे ना,
येतो की दादा?
हां.
त्याच्या आतल्या साईडने इथे.
अच्छा.
दिसला ते शेपूट दिसली छोटी शेपूट.
हो, दिसला मला थोडासा.
हा, तो.
तेवढाच आहे, बारीक आहे.
बारीक आहे.
हा,
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज एका सोसायटीमध्ये आली आणि पाहू शकता तुम्ही पूर्ण फोर व्हीलरची पार्किंग आहे आणि बऱ्याचदा आम्ही फोर व्हीलर पार्किंगमध्ये साप रेस्क्यू केलेत आणि आजही असाच एक अतिशय विषारी जातीचा साप या ठिकाणी आहे, पण छानपैकी लाईट्स असल्यामुळे त्यांना तो दिसून आला. इथे जागोजागी लाईट्स आहेत, त्यामुळे पटकन तो नजरेत आला आणि कंटिन्यू पाऊस पडतोय, येतोय जातोय येतोय जातोय, त्या पावसामुळे तो इकडे आला असावा. इथे कुठे पाण्याचा एरिया नाही, पार्किंग एरिया आहे. तर या चाकाच्या पुढे साईडला बसलाय, पण तो वरती पण जाऊ शकतो, त्यामुळे खूप काळजीने पकडायला लागणार आहे. आणि विषारी आहे, जर गाडीमध्ये घुसला तर पटकन भेटणार पण नाही, त्या साईडला जाऊ शकतो.
आणि तुला रिंग मध्ये जात आहे, रिंग मध्ये. हा, इथून ह्याच्यात इथून.
रिंगमध्ये जातोय ना? हा, नाही, रिंगमध्ये तो घुसणार, घेऊन घाबरून घुसणार.
हा.
एकच चान्स देणार आहे आपल्याला, कारण ऑलरेडी तो रिंगमध्येच आहे अर्धा.
हो, तो खाली येतो, इकडे जातो, पुन्हा तिकडे जातो.
हा,
वॉटर बॉटल टाकली पाणी.
हा, बरोबर तिथेच आहे.
ती बॉटल तुम्ही टाकलं होतं का?
नाही नाही, पहिलेच आहे. हा बाजूलाच आहे तो.
तोंड काढले त्यांनी तर बाहेर. ठीक आहे, इकडून तोंड काढले, फील्डमध्येच येतो.
आला, या साईडला आला मॅडम, या साईडला आला.
येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, तो चांगलाच येतो, बाहेर आला तर उलट चांगलं आहे.
हे बघा, आला बाहेर आला.
हा आलाय,
ते अटॅक करायच्या वेळेस विचार.
आलाय ना बरोबर. इथे इथे आलाय मागे, टायरच्या इथे मागे. बघा मित्रांनो, गाडी काढताना लावताना काळजी घ्या, खास करून ह्या पावसाळ्यामध्ये.
बघा किती चपळ आहे. असताना साप तुम्हाला पाहून रिटर्न फिरेल, त्यामुळे तुम्ही इकडे व्हा, सापाला तिकडे जाऊन घाबरेल.
हां.
तर जसं आपल्याला हालचाल बघतो ना तो त्या दिशेने जात नाही.
हां.
मग तुम्हाला बघतोय ना तो,
ओके. या या इकडे. या इकडे.
तू कोपऱ्यात बस, इथून जाऊ नको. बॅग सेट करून दिली मित्रांनो. विषारी साप आहे, छोटा आहे आणि जे छोटे साप आहेत ते मोठ्या सापांच्या बरोबरीनं जास्त ॲग्रेसिव्ह, जास्त चपळ आणि खूप जास्त असं म्हणजे चपळ म्हटलं तर अतिशय खूपच जास्त चपळ असतात, चिडक्या स्वभावाचे असतात, घाबरट जास्त असतात मोठ्या सापांच्या बरोबरीने. मोठे साप तरी पटकन घाबरत नाही, छोटे लगेच घाबरतात आणि घाबरून मग लगेच चिडले की बाईट जास्त करतात. तर एकदा बघा तुम्ही निवांत बसलेलं आहे एका ठिकाणी, म्हणून तुम्हाला थोडीशी माहिती देते. इकडे बॅग सेट केली, हात न लावता आपण त्याला पॅक करणार आहे. तर हे बघा एका ठिकाणी तो आत्ता बसलेला आहे. तर हा जो घोणस साप आहे मित्रांनो, मराठीमध्ये घोणस, इंग्लिशमध्ये रसेल्स वायपर आणि बऱ्याचदा ग्रामीण भागामध्ये परड, परुड, काही लोक आग्याफूक या नावाने देखील ओळखतात. म्हणजे खूप सारी याची नावे आहेत. तर हा जो घोणस साप आहे, बरेच जण याला अजगराचं पिल्लू म्हणून, जो पायथन स्नेक आहे त्याचं पिल्लू म्हणून पकडायला जातात आणि अशा वेळेस मग बाईट होतो. आणि हा साप जो आहे तो आमच्यासाठी पण टफ आहे पकडायला. एक विषारी साप आहे, पुन्हा एकदा सांगते. आणि बऱ्याच लोकांचा असाही गैरसमज आहे की हा जो साप आहे, माझ्यात आणि त्याच्यात अंतर आहे बरं का भरपूर, मला असं वाटत असेल, पण बराच लांब आहे माझ्यापासून तो. तर हा जो साप आहे, लोकांचा असाही गैरसमज आहे की हा साप ज्यावेळेस फूंक मारतो त्यावेळेस अंगावर सूज येते, अंगावर फोड येतात, असं मी कमेंटमध्ये बऱ्याच जणांचं ऐकले. तर हे सगळे एक अंधश्रद्धा आहे मित्रांनो. फूंक मारत नाही हा, हा एक प्रकारचा आवाज देतो, म्हणजे त्याची चेतावणी असते. ज्यावेळेस आपण त्याच्या खूप जास्त जवळ जाऊ त्यावेळेस एक कुकरच्या शिट्टीसारखा मोठा दीर्घ श्वास घेतो आणि सोडतो आणि त्याच्यामध्ये एक प्रकारचा जो आवाज आपल्याला ऐकायला भेटतो तो म्हणजे ह्याची चेतावणी असते की बाबांनो मी आहे इथे, त्यामुळे तुम्ही माझ्या काही जास्त जवळ येऊ नका आणि जर तुम्ही मी ऑन करून पण माझ्या जवळ येताल तर मग मी चावेल. असा तो किती पण लांब किती पण आवाज देईल तोपर्यंत मला काही करणार नाही, पण मी जर खूपच जवळ गेले तर मग चावणार. ते कशासाठी की घाबरून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी. पूर्णपणे काळ्या ढब्ब्यांची साखळी असते बघा अंगावर, हे तुम्हाला जे पाहायला भेटतात ना, हे बघा, हे ते त्रिकोणी आकाराचं शेप आणि व्ही आकाराची अशी पांढरी खून दिसते का तुम्हाला, अशी आणि अशी ही व्ही आकाराची खून, पूर्णपणे अंगावर काळ्या ढब्ब्यांची एक साखळी आणि त्या साखळीला व्हाईट कलरची बॉर्डर आणि सेम तसेच डब्बे हे साईडने पण असतात, पोटाच्या बाजूने, दोन्ही बाजूने असतात ते.
आणि डोळ्यामध्ये उभी बाहुली. याला कोणी अजगर समजू नका, अजगराचं पिल्लू समजू नका. अजगराचं पॅटर्न वेगळं आहे, ह्या सापाचं पॅटर्न वेगळं आहे. तर आता हात न लावता आपण तिकडे इथे बॅग सेट केली बघा, ह्या स्टिकच्या सहाय्याने आपण त्याला तिकडे घेऊ. हे बघा कसा गुंडाळी मारून असा बसलाय ना तो की हटायला तयार नाही. ही अशी आहे असते गुंडाळी, तसे उचलते आणि इथे नेते. आणि मी जसं पकडते तसं तुम्ही पकडायला जाऊ नका, नाही तर माझ्यासारखी सापाला एखाद्या काठीच्या सहाय्याने पॅक करायला जातात. तर सगळे साप काही एकसारखे नसतात, काही चपळ असतात, काही शांत असतात, काही खूप ॲग्रेसिव्ह असतात. त्यामुळे सॉरी गेला, त्यामुळे माझं पकडून पकडायला जाऊ नका.
गेलं हॅपी बर्थडे. चला.
माझं बघून मी गोनस पकडत नाही, तुम्ही पण video बघून गोनस पकडायचा प्रयत्न करता, तर असं काही करू नका. खूप छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते याच्यामध्ये.
हो सर, झालं.
कंटिन्युअस video पाहत असतो तुमचे आम्ही. तर आता पहिल्यांदा वेळेस तुमच्या मुलाखत झाली.
जर थांबलं तर चाललाच येतो, गेला गेला, पण उभी बाहुली असते. बघ कसा पाठीमागे सरतोय, गेला.